हाय मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे चिलापी म्हणून एक मासा असतो, तो कसा फ्राय करायचा. तर हा आहे चिलापी फिश, तुम्ही बघू शकता. हा खायला खूप छान लागतो, टेस्टी असतो, फार असे काही काटे नसतात ह्याच्यात, पण खायला चवीला चांगला असतो. तर ह्याला मी हळद आणि मीठ लावून ठेवलेलं आणि आत्ता आपल्याला ह्याला काय करायचं आहे, थोडीशी आपल्याला अद्रक लसूण पेस्ट लावायची आहे. मी थोडी अद्रक लसूण पेस्ट आणि लिंबू हे मिश्रण मी हे करून हळद मीठ आणि अद्रक लसूण पेस्ट आणि लिंबू असं हे मी लावून जवळजवळ एक तासभर, तास नाही दीड तास तरी होत आले असतील, त्याला असं मॅरिनेट करायला ठेवलेलं. मी हे तुम्हाला दाखवण्यासाठी अद्रक लसूण पेस्ट लावते आणखीन थोडीशी. तर आता ती पण आपल्याला आणखीन थोडी लावायची, आतून पण लावायची. मी आतून भरलेली मगाशी, त्यामुळे आतून मी आत्ता काही लावत नाही आहे. तर आता हे आपल्याला छान असं आपलं हे छान असं मॅरिनेट झालेलं एक दीड तास तरी. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, मालवणी मसाला. तो मी याच्यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे, अगदी फार आपल्याला पातळ करायचं नाही आहे, थोडंसं पाणी घातलेलं आहे. हा मालवणी फिश मसाला आहे. तर हा अशा प्रकारे थोडंसं पाण्यात असं रबरबीत करून घ्यायचा आणि आपल्याला तो पण ह्याला असा छान लावून घ्यायचा आहे बरं का. असा मस्त असा लावायचा ह्याला. हा मासा चिलापी फिश आहे ना, हा खरोखर एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागतो खायला. हे बघा, हे असं आतून पण आपल्याला हा छान असा मसाला सगळा लावून घ्यायचा आहे फिशला. हा फिश मी घरी स्वच्छ केलेला नाही, तो आपल्याला आपण जिथं फिश मार्केट किंवा फिश मार्ट आहे ना तिथूनच छान असा स्वच्छ करून दिला जातो. आपण त्यांच्याकडूनच करून आणायचा. त्याला विशिष्ट प्रकारे असं छान करावा लागतो. आणि हे असं आपण मस्तपैकी आतूनही लावायचा आहे हा मसाला. कढई अशी आपण गॅसवर ठेवायची आहे. कढई थोडीशी आपल्याला गरम करून घ्यायची आहे, आपल्याला अशी गरम करायला ठेवायची आहे. आणि मी इथं प्लेटमध्ये घेतलेला आहे रवा. रवा लावला की नाही खूप छान म्हणजे टेस्ट म्हणजे कुरकुरीत आणि मसाला सगळा आहे तसाच फिशला लागून राहतो. त्यामुळे शक्यतो रवा किंवा तांदळाचं पीठ असं घ्यायचं. मी 99% मी रवाच घेत असते. तर ह्याच्यामध्ये थोडीशी आपल्याला लाल मिरची पूड घालायची आहे, कारण आपल्याला मालवणी मसाला पण थोडासा तिखट असतो. आणि आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे मीठ. आपण फिशला पण मीठ लावलेलं हे लक्षात ठेवायचं आणि त्याप्रमाणे आपल्याला ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ ॲड करायचं आहे. आणि हे सगळं ह्याच्यामध्ये आपल्याला असं मस्त हे बघा, असं छान आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हा आपला जो चिलापी मासा आहे की नाही, तो असं छानपैकी आपल्याला त्याच्यावर हे रवा सगळा आपल्याला असा लावायचा आहे, आतून पण लावायचा. तर आपली कढई छान गरम झालेली आहे, तर आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे तेल. तेल आपल्याला थोडंसं जास्तीचंच घ्यायचं आहे, म्हणजे जास्ती म्हणजे अगदी आपल्याला तळायचं नाही आहे, शालो फ्राय करायचं आहे. हे तेल सगळं मी असं मुद्दामून सगळ्या कढईला लावून घेतलेलं आहे, जेणेकरून आपला फिश चिकटणार नाही. हे बघा, हे अशा प्रकारे आपल्याला याच्यामध्ये आपल्याला फिश हा घालायचा आहे आणि आपल्याला थोडंसं वरतून आणखीन थोडं तेल घालायचं आहे. आणि आपल्याला हा छान असा झाकून आपल्याला हा फिश स्टार्टिंगला 5 मिनटं आपल्याला झाकायचा आहे. त्यामुळं काय होतो, तो आतून छान असा तो स्टफ होतो आणि वरून कुरकुरीत होतो. वरून कुरकुरीत होण्यासाठी हे 5 मिनटं झाकल्यानंतर आपल्याला हे झाकण काढायचं आहे आणि मग नंतर तो फ्राय करायचा आहे. आणि नंतर जो आपण फ्राय करतो तो वरून कुरकुरीत होतो आणि पहिले 5 मिनटं हे झाकल्यामुळं काय होतो, आतून छान स्टफ होतो. हे बघा किती छान एकदम मस्त हा झालेला आहे. 5 मिनटं होऊन गेलेले आहेत. आपण लो फ्लेमवर आधी कढई आणि तेल गरम करून घेतलेलं, त्यामुळे नंतर आपण हे 5 मिनटं लो फ्लेमवर केलेलं आहे. आता मीडियम फ्लेमवर आपण हे ठेवायचं आहे. आता हे आतून छान असं छान आतून शिजला गेलेला आहे. आता वरतून आपल्याला फक्त तो कुरकुरीत करायचा आहे. तरी पण बघा तुम्ही ह्याला असा वरती क्रिस्पीपणा आलेला आहे. हे खूप छान. ह्या माशाला इतर वेगळा असा मसाला लावायची काही गरज नाही, कारण का तर ह्याला त्याची अंगचीच अशी छान एक वेगळीच अशी चव असते. त्यामुळं फक्त अद्रक लसूण पेस्ट, मालवणी मसाला आणि तिखट मीठ आणि रवा, बस ह्यामध्येच तो खूप सुंदर लागतो. तर हे बघा, आता हे आपलं खूप छान असा कुरकुरीत झालेला आहे, मस्त झालेला आहे. तर आता आपण हा प्लेटमध्ये काढून घेऊया. हे बघा, आपला एक शिल्लक राहिलेला, एकूण 3 होते आपल्याकडे, त्यातले आपण 2 तळले. आता हा तिसरा पण आपण ठेवतोय.
तर आता आपण 5 मिनटं झाकून ठेवूया. अशा प्रकारे आपला हा चिलापी फिश तयार आहे. तर हा स्टार्टर म्हणून पण तुम्ही खाऊ शकता किंवा तुम्ही भाकरीबरोबर वगैरे किंवा नुसत्या भातावर पण हा खूप छान लागतो. तर तुम्हाला हा कसा वाटला नवीन हा चिलापी फिश फ्राय हे मला नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. बाय.